हानमार केली, जा बाया तुडी द्या, चुलीतनी पाणी वतलं आणि शेवटी ही काय म्हणते पोलीस स्टेशनला की केस द्यायची नाही ह्यांची, म्हणजे आहे बाया लेकरं बाळा ही डबऱ्यात घालायची का आमची? आमची न्यायच करायला कोणी नाही. आणि घराला खडून कंपाऊंड केलं, आम्हाला माहीत न्यायला जागा नाही, गुरु न्यायची पाण्या म्हणतं जागा नाही. आमचं माहीत न्यायचं म्हणतं गावाच्या बाहेरनं माहीत न्यायचं असं, त्यांचं ग- त्यांचं माहीत न्यायचं म्हणलं मग तिथनं उचलायचं तिथं न्यायचं का? आमचं गरीबाचं काय चालतंय का नाही? न्याय कुठं आहे का नाही जगात? कुणी न्याय करायची आमची गरीबाची? एवढ्या रात्री बाया मारल्या, झोप बसल्या जागेला झोपल्या जागेला कचा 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 तुडील्या माणसाने, धनगरा माणसाने.
स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पण अडवला.
सगळं अडवलंय.
दलित वस्तीला नाही, दलित वस्तीला पूर्ण कंपाऊंड केलंय.
लांब न जायचं, तिकडून तसं फिरून जायचं. कंपाऊंड केलंय त्यांनी. त्यांनी जायला सुद्धा जागाच नाही, असं नदीकडे जायला रस्ता कशी ठेवली ना.
जमीन कुणाची आहे?
जमीन महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, ह्यांची कुणाशी सत्ताची जमीन नाही, आमची बी नाही त्यांची बी नाही. आणि त्या तारखाना केला ह्यानी मग ते चार चार पाच पाच एकर जमीन करून त्यात ऊस दोन दोन एकर बाजरी गहू ढिगाण काढतात.
अतिक्रमण केलंय.
अतिक्रमण केलंय. आणि परत त्यांनी अं, ते कोंबड्याचं ते कुक्कुटपालन दोनशे दोनशे दीडशे दीडशे फूट आणि चारशे चारशे फूट मारले आणि गरीबाला राहायला एक गुंठा जागा भेटत नाही. म्हणजे ही कसली नाही गावात.
तहसीलदार आलते का?
तहसीलदार नव्हते आले का?
नाही आले.
नव्हती का?
पोलीस स्टेशनला जबाब कधी झाले ते?
रात्री झाले ते.
अजून गुन्हा दाखल झाला नाही का?
नाही झाला तो गुन्हा दाखल. दाखल करून घेत नाही तिथे. म्हणजे आमची न्याय नाही तर आमची न्याय कोण घ्यायचं?
रात्री किती लोक होती आणि कोण कोण होती?
तर रात्री तसं काय मला नाव सांगता येणार नाही, पण रात्री लोक भरपूर होती.
शंभर दीडशे पार होतं.
शंभर दीडशे?
हो, शंभर दीडशे पार होतं.
काय काय घेऊन आलते हातात?
हातात गज होतं, काटे होत्या.
काय म्हणत होते तुम्हाला?
पारा होत्या. हा.
काय म्हणत होते तुम्हाला?
काय म्हणाय भांडण काय?
तर आमच्या शेजारचं घर काढून टाका, तिथं राहायचं नाही रावणच्या शेजारी.
हा.
आमची लेकरं बाळं खेळायची आहे ती, देवाच्या मोर राहायचं नाही. आणि आमची पोरं देवळात ते कार्यक्रम जे महिन्याच्या महिन्याला तिथं कार्यक्रम असतो जेवणाचा, तिथं आमची पोरं जेव्हा गेली ते मागत्या उठा, उठून तुम्ही तिकडे व्हा, तुम्ही मागायचा आहे.
देवळात आपली पोरांना जीव दिलं जात नाही.
देवळात पोरासनी जीव द्यायचा ना, पंक्तीत उठवायचं, तुम्ही मागायचा आहे. मारा मागा तुम्ही, आमच्यात मिसळू नका.
किती वर्षापासून चालू आहे असं गावात?
गावात हे चाललंय त्याला बरेच वर्ष चालत, जवळजवळ दहा पाच वर्ष तर हेच चाललाय गोंधळ. तरी पण आम्ही सहनशीलता केल्या. महागंदी बी आमची म्हातारी माणसाची गुरावानी मारलं, तुडवू तुडवू मारलं गावाल्यांनी.
किती किती साली झालं होतं ती ती घटना?
म्हातारी माणसं.
किती
साधारण किती वर्ष झालं असतील ही गोष्टीला?
किती वर्ष झाले म्हणजे पूर्वी?
कसलं एक वर्ष, सात आठ नऊ वर्ष झाली या गोष्टीला.
सात आठ नऊ वर्ष.
हो, मी माळशिरसला मुक्कामाला होतो त्या दिवशी म्हातारी माणसं तुडू तुडी मारली, बाया सुद्धा मारल्या, तरी या गावाने केस सुद्धा आम्हाला इकडे येऊ सुद्धा दिलं नाही. तरी पण आम्ही गप बसलो. आम्हाला जात घातलं शेवटी. एवढं बाया पोरं मारून दातची इंदाची दगड दोन रस दगड दाराभोवतानी पडलो होतं.
म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास दिला जातो.
दहा वर्षापूर्वीपासून ही त्रास चालूच आहे. दहा वर्षापूर्वीच मा- हो का, ही म्हातारी माणसं असली मारली, एकतरी इथं तिनं मरून गेलं, मरून गेलं चेअरमन. त्याला तर उडू उडू लाथा घातल्या, बारक्या एवढ्या एवढ्या पोरांसुद्धा उडू उडू लाथा घातल्या. न्याय ही वय गावाची, गावात कोणी न्याय आहे का करायला नाही. सरपंच त्यांचा, सगळं त्यांची, डिप्युटी त्यांचा, सगळं गाव सगळं पोलीस स्टेशन त्यांचं. गरिबांनी कुठं जायचं? आम्हाला वाट द्यावा, कुठं न्याय द्या ना आम्हाला. आम्ही आपलं कुठं पाठी बांधून निघून जातो.
भाऊ ते म्हणते की आमदार आमचा आहे, हे बी हे बी वाक्य आहे त्यांचं.
आणि ती परवा दिवशी अजून रात्री काय म्हणली, आमदार आमचा असले आम्हाला कशाच भ्याय.
या मारकडवाडी गावाला कुणीही वाली राहिलेला नाही. वाली फक्त राजकारणापुरता आहे, मतासाठी आहे. फक्त या उपेक्षित समाजाचा कुणीही वाली राहिलेला नाही. फक्त या समाजाला फक्त मतासाठीच वापर केलेला आहे. पाठीमागं आंदोलनं झाली, ई व्ही एम घोटाळ्या संदर्भामध्ये फार मोठे मोठे नेते त्या ठिकाणी आले. या मारकडवाडीचं गाव गावाचं नाव सबंध भारत देशात गेलं, पण खऱ्या अर्थानं मारकडवाडी गावातील ही खरी व्यवस्था आहे. मशानभूमी जा मध्ये प्रेत यात्रा काढल्यानंतर जाण्यासाठी रस्ता आहे गायरानामधून, तो रस्ता सुद्धा ह्यांनी या ग्रामपंचायत सत्ताधाऱ्यांनी अडवलेला आहे, बेकायदेशीरपणे कंपाऊंड केलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कलेक्टरनी परवानगी दिलेली नाही, तहसीलदार प्रांतांनी परवानगी दिलेली नाही. संपूर्ण जमीन चाळीस ते पन्नास साठ एकर जमीन त्या ठिकाणी आहे. मोजणी केली तर पंचवीस एकर सुद्धा भरायची नाही. सगळी दंडांडग्या शेतकऱ्यांनी ती जमीन अतिक्रमण केलेली आहे. तात्काळ या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी, प्रांत तहसीलदार असतील त्यांनी स्थळपाहणी करून तुमच्या अखत्यारीत असलेली जमीन खुली करा आणि या ठिकाणी गाव प्रयोजनासाठी, विकास प्रयोजनासाठी जी गाव वसवण्यासाठी ती जी प्रयोजनात ती जमीन ठेवलेली आहे, ग्रामपंचायतच्या अखत्यारीत आहे, त्या ठिकाणी या ठिकाणी उपेक्षित समाजाला वाटप करून किमान दोन अडीच गुंठ जमीन घर उभारण्यासाठी द्या, त्या ठिकाणी घरकुल द्या आणि नियोजित द्या, त्या ठिकाणी रस्ते विकास आराखडा तयार करा आणि विकासापासून वंचित असलेली मारकडवाडी ही तात्काळ नियोजित करा. आणि या ठिकाणी ज्या ज्या आरोपींनी या समाजावर अन्याय केलेला आहे तात्काळ त्या आरोपींना अटक करा म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने, शिंदे गटाच्या वतीने ठिय्या आंदोलन चालू आहे. तात्काळ पोलीस प्रशासनाने एफ आय आर नोंदवून आरोपींना अटक करा. जोपर्यंत अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
काय
आरोपींना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे.
काय सांगाल?
मारकडवाडी गावामध्ये जो काल प्रकार घडला, मी मातंग समाजाच्या वतीनं आणि राष्ट्रवादीचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं रात्री जो घडला प्रकार त्याचा मी निषेध करतो. वास्तविक पाहता मातंग मारकडवाडी गाव सध्या देश पातळीवरती चर्चा चालू असताना ग्राउंड लेवलला जर आपण पाहिलं तर मारकडवाडी या गावामध्ये दलित समाजाची अवस्था काय आहे हे आज आपल्यासमोर चित्र स्पष्ट दिसतंय. आत्ता लोखंडे बोलले त्या पद्धतीनं ई ई व्ही एमच्या विरोधात आवाज उठवत आहेत, मतदानासाठी झोळी घेऊन मारकडवाडीत येत आहेत, मतं मागतायत, निवडून येत आहेत. मात्र या दलितांच्या दिलेल्या मतांच्या त्यांच्या कुठल्याही अडचणीला ही माणसं उपयोगी पडत नाहीत असं हे साधारणतः चित्र दिसतं. या आम्ही सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर बसलोय. नुसता आता हा एफ आय आर दाखल करण्याचा विषय राहिलेला नाही फक्त, तर माझ्या मिळालेल्या माहितीनुसार काहीतरी पासष्ट एकर जमीन ही गायरांसाठी त्या मारकडवाडीमध्ये शिल्लक आहे. त्या पासष्ट एकर जमिनीमधली काही शेतकऱ्यांनी दोन एकर, पाच एकर, चार एकर अशा पद्धतीनं थोडी थोडी वाटून घेतली या आणि आपापल्या पद्धतीनं ते पिकवण्याचं काम करतायत. थोडी जी जमीन शिल्लक राहिलेली आहे त्या जमिनीमध्ये ही दलित वस्ती वसलेली आहे. त्यांच्या पार घराला चिटकून, म्हणजे त्यांना अगदी वावरता येत नाही किंवा त्यांना वावरू सुद्धा द्यायचं नाही अशा पद्धतीनं तारेचं कंपाऊंड त्या जागेला घातलंय. हे तारेचं कंपाऊंड कशासाठी घातलंय तर एखादा आमदार, एखादा मंत्री किंवा एखादा खासदार हेलिकॉप्टरनं यावा त्या मारकडवाडीमध्ये आणि त्या मारकडवाडीचं नाव संपूर्ण देशामध्ये व्हावं एवढ्या एका गोष्टीसाठी ती जागा त्यांनी मोकळी शिल्लक ठेवलेली आहे. लोकांना राहणं महत्त्वाचं आहे का ती जागा हेलिकॉप्टरसाठी उपलब्ध करून ठेवणं महत्त्वाचं आहे, याच्यावरती शासनानं विचार करणं गरजेचं आहे.
जोपर्यंत ती पासष्ट एकर जमीन शासन स्वतःच्या ताब्यात घेत नाही तोपर्यंत आत्ताचा हा जो पॉलिटिशियनच्या समोरचं धरणं आंदोलन आहे याचं स्वरूप उद्याच्या काळामध्ये म्हणण्यापेक्षा आजपासून आम्ही हे आंदोलन त्यांनी जसं ई व्ही एमसाठी नेलं अशाच पद्धतीनं हेच मारकडवाडीतलं आंदोलन देश पातळीवरती या दलितांसाठी जाईल, त्यांच्या हक्कासाठी जाईल, अशा पद्धतीची मी ग्वाही देतो. आणि मी माझी माझा पक्ष, माझा समाज, तालुक्यातला समाज त्या मारकडवाडीच्या मातंग समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल अशा ठिकाणचं या ठिकाणी मी माझं वक्तव्य व्यक्त करतो.
काय सांगाल? सुरुवातीपासून काल तुम्ही तिथं होता, सुरुवात आहे, काय सांगाल?
खरं तर या मारकडवाडी गावामध्ये परवापासूनच हा विषय खूप तालुक्याच्या चव्हाट्यावरती येऊन ठेपलेला आहे. सकाळी परवा दहा वाजल्यापासून मारकडवाडी गावामध्ये तणावाचं वातावरण होतं आणि त्यावेळेस आम्हाला समजलं की मागासवर्गीय समाजावरती, माझ्या मातंग समाजावरती त्या ठिकाणी अन्याय होतोय, त्यांच्यावरती दंडलशाही केली जाते. आणि त्या संदर्भात आम्ही मारकडवाडीला गेलो असता, तिथली पाहणी केली असता आमच्या निदर्शनात असं आलं की त्या ठिकाणी एक मातंग समाजाचा कार्यकर्ता, सकट नावाचा कार्यकर्ता आपली स्वतःची उपजीविका करावी म्हणून महाराष्ट्र शासनाची ज्या ठिकाणी जागा आहे त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेवरती त्यांनी दहा बाय पंधराचं एक छोटंसं शेड उभा केलं होतं. ते शेड त्याच्या उपजीविकेसाठी, पंक्चरच्या दुकानासाठी उभा केलं असता जी जागाच ग्रामपंचायतकडे वर्ग नाही, ज्या जागेचा मालकच ग्रामपंचायत नाही, त्याच ग्रामपंचायतमधले ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच आणि तिथले सचिव, ग्रामसेवक त्या मागासवर्गीय व्यक्तीला सांगतायत की तू तिथून ते शेड काढ आणि तू शेड कशासाठी टाकलंय आणि आम्हाला विचारलं का? ही बातमी ज्यावेळेस आम्हाला कळाली, मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो पाहणी करण्यासाठी. मी ती घट त्या घटनेचा गांभीर्यपूर्वक विचार केला आणि त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंचांना विचारणा केली की ग्रामसेवकाला विचारणा केली की ह्या ग्रामपंचायतचे सरपंच कोण आहेत. परंतु त्या गावचे सरपंच जे सरपंच होते त्या ठिकाणी त्या सरपंच पदावरती बसणारी व्यक्ती होती, ती व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध नव्हती, म्हणजे सरपंच उपलब्ध नव्हते. परंतु सरपंच जे स्वतःला सरपंच म्हणतायत, स्वयंघोषित सरपंच म्हणतायत, ते सरपंच त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांना आम्ही विचारणा केली असता त्यांचा एक शब्द असा आला की मला विचारायला पाहिजे होतं.
स्वयंघोषित सर.
त्यावेळेस आमचे कार्यकर्ते जे आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो होतो त्यांना विचारणा केली की तुम्हाला विचारायचं का, तुम्ही या ग्रामपंचायतचे सदस्य आहात का, तर त्यांचं उत्तर आलं नाही. तुम्ही या ग्रामपंचायतचे सरपंच आहात का, तर त्याचं उत्तर आलं नाही. मग तुम्ही त्या गावचे सदस्य नाही, सरपंच नाही, मग तुम्हाला विचारायचं का? याच्यासाठी शेजारीच बसलेले त्या ग्रामपंचायतचे ग्रामसचिव, ग्रामसेवक त्यांना विचारणा केली की बाबा सदरील ही समोर तुमच्या समोर जी बसलेली व्यक्ती आहे ते सरपंच आहे का, त्यांचा काही या ठिकाणी पदभार आहे का, तर त्या ग्रामसेवकाने आम्हाला सांगितलं की ते सरपंच नाहीत. मग आम्ही त्यांना विचारणा केली की भाऊसाहेब, ज्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये जे शेड टाकलेलं आहे त्याची तुम्हाला इतुंभूत माहिती काय आहे का, ती जागा कुणाची अखत्यारीतली आहे, ती जागा कुणाची आहे हे तुम्हाला माहित आहे का? त्या ग्रामसेवकाचं उत्तर आलं, मला ती गोष्ट माहित नाही, ते शेड टाकलेलंच मला माहित नाही. मग आम्हाला असं कळालं की बाबा ती, आम्ही त्यांना सांगितलं की बाबा भाऊसाहेब हे शेड जे टाकलेलं आहे, ज्या कार्यकर्त्याने टाकलेलं आहे त्या कार्यकर्त्याने शेड टाकलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये. मग जे तुम्ही जर महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये शेड टाकत अस टाकलेलं तुम्ही जर काढण्यासाठी तुम्ही कुठलं त्यांना पत्रव्यवहार केलाय का, तुम्ही त्यांना नोटीस दिली का, मग नोटीस देण्याचं प्रयोजन काय केलंय का, तुम्ही त्यांना भेटलात का, हे विचारले असता त्यांनी त्याचा नकार दिला. मग मी त्यांना एक प्रश्न विचारला की ज्या ठिकाणी शेड टाकले त्याच्या समोरच्या बाजूला जवळपास साडेपाच एकराचा काहीतरी तो ग्राउंड आहे, साडेपाच एकरच आहे ना, साडेपाच एकराचं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडच्या शेजारी आमची दलित वस्तीची घरं आहेत, म्हणजेच मातंग समाजाची घरं आहेत. भाऊसाहेबांना विचारणा केली की भाऊसाहेब त्या पाच एकराला जे कंपाऊंड केलेलं आहे ते कंपाऊंड कशासाठी आणि कुणी केलं आहे आणि कोणत्या निधीतून केलं आहे याची आम्हाला माहिती मिळेल का? त्यावेळेस ग्रामसेवकांनी सांगितलेलं आहे, आम्हाला मिळालेलं उत्तर तुम्हाला सांगतो की लोकवर्गणीतून केलेलं आहे. बरोबर, लोकवर्गणीतून केलेल्या जर असेल तर त्याचा तुम्ही कागद द्या आम्हाला, तुमचा ठराव काय झाला असेल ठराव द्या. मग त्यांना आम्ही विचारलं की बाबा ही जागा तुमच्याकडे वर्ग झालेली आहे का, महाराष्ट्र शासनाची जागा गावठाण म्हणून, तर नाही झालेली. मग नाही झालेली तर तुम्ही कंपाऊंड करूच शकत नाही, तुम्ही कंपाऊंड का केले याची विचारणा केली असता भाऊसाहेबांनी आम्हाला असं उत्तर दिलं की ही लोकवर्गणीतून केलेली गोष्ट आहे आणि लोकांच्या हितासाठी, लोकांची तिथं काहीतरी कौतुकार्य व्हावी यासाठी केलेले आहे, असे आम्हाला उत्तर मिळालं. पण मला तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, हे कोणत्या कुठल्या समाजाच्या हितासाठी ती जागा राखीव केलेली नसून ती स्वतःच्या घशात घालण्यासाठी तिथल्या धनदांडग्या लोकांनी ती जागा बळकवण्यासाठी त्या जागेला कंपाऊंड केलेलं आहे. आणि तिथं सांगितलं जातं की या ठिकाणी आमची श्रद्धा आहे, या ठिकाणी देवाचं काहीतरी कारण जोडलं जाते, त्या ठिकाणी खेळाचं कारण काहीतरी जोडलं जाते, त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेचं काहीतरी कारण जोडलं जाते आणि ती जागा इथून सगळी पूर्णपणे कंपाऊंड केलेलं आहे. आणि कंपाऊंड जे केले ते कंपाऊंड केले मातंग वस्तीच्या शेजारी लगत, ना त्यांना बाहेर जाता येत नाही ना त्यांना येता येत नाही. ज्या कंपाऊंडच्या बाजूनी मशानभूमीकडे नदीच्या बाजूला रोड जातोय तो रोड ही तिथून पूर्णपणे पॅक केलेला आहे. आणि ती स्थळ पाहणी करण्यासाठी आम्ही स्वतः बाबासाहेबांना घेऊन गेलो होतो. बाबासाहेबांना पूर्ण ते दाखवलं, बाबासाहेबांना सांगितलं बाबा ही ही जी घटना आहे हे तुमचे तुम्हाला योग्य वाटते का? तर बाबासाहेबांनी आम्हाला नकार नकाराचं उत्तर दिलं. बाबासाहेब बोलले की बाबा ठीक आहे, इथून पुढच्या काळामध्ये जे काय गोष्टी होतील ते आपण बसून त्याचं सोल्युशन काढू आणि ती विषय मिटवू असं म्हणले असता तो विषय तिथे थांबला होता. परंतु संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान ज्यावेळेस मी फोन केला, याच्यासाठी फोन केला त्या गावामध्ये कार्यकर्त्यांना की बाबा आता कोणाचे वाद वाद वगैरे भांडण वगैरे नाही ना झालं, शेड वगैरे टाकलेलं आहे का, कोण तुम्हाला रोखण्यासाठी आलेला आहे का, कोण तुम्हाला बोलण्यासाठी आलेला आहे का, जर कोणी आला असेल तर कुणी कोणाला भांडू नका, बोलू नका, हे आमच्या माणसांना, मातंग समाजाच्या माणसांना आम्ही सांगितलं होतं. असं असताना देखील जी लोक वाड्या वस्त्यांवरती राहत आहेत ती लोक कुठे येत आहेत, मातंग वस्तीमध्ये साडे अकराच्या दरम्यान येत आहेत आणि साडे अकराच्या दरम्यान येऊन ती धतिंगिरी करतायत, दादागिरी करतायत की मातंग समाजाची लोक आहेत, मांगानो तुमचं इथं काय काम आहे, तुमची जागा इथं नाही, तुमच्या बापाची जागा आहे का? मला तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं आहे, तुमच्या पण बापाची जागा नाही आणि आमच्या पण बापाची जागा नाही, परंतु ती महाराष्ट्र शासनाची जागा असताना त्या ठिकाणी आमच्या समाजावरती अन्याय होतोय आणि आमच्या समाजावरती जर अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाला वाचा जर फोडण्याची वेळ जर आम्हाला या ठिकाणी येत असेल तर लाजिरवाण्याची गोष्ट आहे. रात्री आम्ही पोलीस स्टेशनला आलो, पोलीस स्टेशनच्या साहेबांना आम्ही भेटलो, इथं तक्रार दाखल करण्यासाठी आलो, अद्यापर्यंत तक्रार या ठिकाणी दाखल केली नाही. याचं कारण काय असू शकतं तुम्हाला सांगण्याची गरज नाही.
मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं आहे की जे आरोपी आहेत, ज्यांनी भ्याड हल्ला काही केलेला आहे त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे. आणि जे कोणी त्या भांडणामध्ये जे कोणी बोललेले आहेत की आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही, आमदार आमचा आहे, त्यांची अरेरावीची भाषा आहे की आमदार आमचा आहे, जर आमदार तुमचा आहे म्हणून जर तुम्ही ह्या गोष्टी काय करत असतील
परंतु आमदार या माळशिरस तालुक्याचा आमदार हा एस सीचा राखीव कोट्यातला आहे.
ना ना एस सीचा राखीव कोट्यातला जर आमदार असेल
जो आमदार मागासवर्गीय कोट्यातून निवडून आलेले आहेत आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्यांची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही जातीनं मागासवर्गीय आहे आणि या ठिकाणी मागासवर्गीयांवर अन्याय अत्याचार झालेला आहे. दुसरे माजी आमदार आहेत रामभाऊ सातपुते, तुम्ही पण मागासवर्गीयच आहे, म्हणजे एका जातीचं नाही, तुम्ही बहुजनांचं काम करताय, पण तुमची एक नैतिक जबाबदारी आहे की या मारकडवाडी गावाला फक्त तुम्ही प्रसिद्धीसाठी आला होता, आता इथं मातंग समाजावर अन्याय झालाय, आता तुम्ही तात्काळ या ठिकाणी यावं आणि त्या ठिकाणी जी काय बेकायदेशीर गायरान अतिक्रमण केलेलं आहे ती खुलं करावं आणि आमच्या मागासवर्गीयांना ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी नियमानुकूल करून त्या ठिकाणी घरकुलाचा लाभ द्यावा, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांची दखल तात्काळ घ्यावी आणि आरोपींच्या तात्काळ मुसक्या आवळाव्या, एवढंच कर्तव्य आजी आणि माजी आमदारांनी करावं या आपल्या लाईव्हच्या माध्यमातून मी विनंती करतो.
आरोपीला अटक झाली पाहिजे, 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 आरोपीला अटक झाली पाहिजे.
एफ आय आर दाखल करणाऱ्या विलंब अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई. हा, विलंब लावणाऱ्या
हा नवीन
म्हणा.
ते ऐका, विलंब त्यामुळेच झालं, त्यामुळे ते
नाही नाही.
माळशिरस तालुक्यातील मौजे मारकडवाडी ते जगाच्या पटलावरती नकाशावरती आलं. ईव्हीएम मशीनच्या ह्याच्यामुळं जे मारकडवाडी देशपातळीवरती चर्चेत आहे, आजही गाव ते चर्चेला जातं की इथून ईव्हीएम मशीनची ठिणगी पेटली, त्याच गावातील दलित समाजावरती अशा प्रकारचा अन्याय अत्याचार या ठिकाणी केला जातोय. परंतु कुठल्याही प्रकारचं राजकीय दबावापोटी गुन्हा दाखल करून घेतला जात नाही पोलीस प्रशासनाकडून. रात्री अकरा अकरा वाजल्यापासून येथे समाजाची लोक या ठिकाणी दाखल आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद प्रशासनाकडून मिळत नाहीये. म्हणजे या ठिकाणी राहण्यासाठी सुद्धा त्या लोकांना जागा उपलब्ध नाहीयेत. स्वतःची पोटाची उपजीविका करण्यासाठी समाजातील काही तरुणांनी एक दुकान टाकायचा प्रयत्न केला तरी त्याच्यातील स्वयंघोषित असलेल्या सरपंचांकडून अरेरावीची भाषा केली जाते की तुमचं इथं काय काम, ह्या गावचा मालक मी आहे, या गावची मालकी माझ्याकडे आहे, त्यामुळे गावात काही जरी करायचं असेल तर मला विचारायचं आहे, अशी भाषा स्वयंघोषित सरपंचाकडून केली जाते आहे. अशा स्वयंघोषित सरपंचावर आणि सह इतरांवरती प्रशासनानं तात्काळ कडक कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावी अशी मागणी समाज बांधवांकडून केली जात आहे.
अहो, ते सगळं सांगितलेलं लिहिलंय का?